सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. चालू वर्षी अतिशय कमी पर्जन्यमान झाल्यामुळे संपूर्ण कोपरगाव मतदारसंघात दुष्काळी परिस्थिती आहे. नागरिकांच्या व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला असून पूर्व भागातील नागरिक टँकर सुरू करावे असा आग्रह करीत आहेत. त्यामुळे पूर्व गावातील गाव तलाव, पाझर तलाव, बंधारे भरून द्यावेत अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ व कार्यकारी संचालक गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. दिलेल्या पत्रात आमदार आशुतोष काळे यांनी पुढे असे म्हटलं आहे की कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील मौजे नाटेगाव, आचलगाव, ओगदी, पडेगाव, कासली, दहेगाव, बोलका, शिरसगाव, सावळगाव, तिळवणी, वापेगाव, उक्कडगाव, तळेगाव, मळे या भागात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे परिणामी भूगर्भाची पाणी पातळी खालावली जाऊन विहिरींचे पाणी साठा कमी झालेला आहे. त्यामुळे या गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. आर्थिक दिवाळखोरीमुळे बंद पडलेल्या श्रीनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन पोपटराव एकनाथ शेवाळे यांची राहत्या घरात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. शेवाळे यांनी दिनांक एकतीस मार्च रोजी संध्याकाळी राहत्या घरात विषारी औषध प्राशन केले. त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी तातडीने नगरमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे उपचार सुरू असताना बुधवारी रात्री पावणे नऊच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला आहे. मयत शेवाळे यांच्या मृतदेहाचे गुरुवारी सकाळी जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या प्रसंगी एम I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शेवाळे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, तीन मुली असा परिवार आहे. महेश शेवाळे यांनी वडगाव गुप्ता गावात श्रीनाथ नागरी सहकारी पतसंस्था सुरू केली होती. अल्प कालावधीतच या पतसंस्थेचा विस्तार होत नगर तालुक्यात अनेक गावांमध्ये शाखा सुरू झाल्या होत्या. मात्र काही कालावधीनंतर ही संस्था आर्थिक डबघाईला गेली आणि एक एक करत सर्व शाखा बंद पडल्या. पतसंस्थेत अनेक ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या होत्या. त्यामुळे त्यांनी पोलिसांकडे केलेल्या तक्रारीनंतर शेवाळे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांना गुन्हा दाखल झाला होता. शेवाळे यांना पोलिसांनी अटकही केली. ते अनेक दिवस कारागृहात होते. गेले काही दिवस ते जामिनावर सुटले होते. घरी असताना दिनांक एकतीस मार्च रोजी संध्याकाळी विषारी औषध प्राशन केले. रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी रात्री पावणे नऊच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला आहे. सध्या जिल्ह्यात विषारी आणि खालच्या पातळीवर जाऊन ते टीका टिप्पणी सुरू आहे. त्याला आपल्या सकारात्मक कामाच्या माध्यमातून उत्तर देण्याचे काम केले पाहिजे. नकारात्मक भूमिका तयार करून विकासात्मक कामे नजरेआड करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कोविडच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात अनेक विकासाची कामे अडवून पडली होती. त्यामुळे खासदार गेला तितकासा वेळ मिळाला नाही. या कमी कालावधीत देखील अनेक कामांची पूर्तता करण्याचे काम केले आहे, असे वक्तव्य महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. काल ahmednagar शहरात महायुतीच्या लोकसभा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले तसेच महायुतीच्या घटक पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडले. यावे म्हणून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषद माध्यमांशी संवाद साधला आहे.
कर्जत बर्गेवाडी शिवारातील थोरात वस्तीवरील बावर एंटरप्राइजेस भारत गॅस कंपनीचे गोडाऊन तातडीने इतरत्र हलविण्यात यावे. शासनाने यावर तात्काळ कार्यवाही न केल्यास परिसरातील नागरिकांसह बेमुदत उपोषणाचा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक शहराध्यक्ष नामदेव थोरात यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. सोमवारी संध्याकाळी या परिसरात भीषण आग लागल्याने परिसरात नागरिक भयभीत झाले आहेत. सुपा आठवडे बाजारात ग्राहकांसह वाहनांची वर्दळ वाढली आहे. विक्रेतेही अगदी रस्त्यांच्या बाजूलाच बसत असल्याने अनेक वेळा अपघात सदृश परिस्थिती निर्माण होते. भविष्यात दुर्घटना घडू नये यासाठी वाहतूक नियंत्रण व्यवस्थेची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. सुपा येथील आठवडे बाजारात परिसरातील जवळपास पंधरा गावातून शेतकरी भाजीपाला, फळे घेऊन येतात. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पश्चिम वाहिनी नद्यांचे अरबी समुद्राला अतिरिक्त वाहून जाणारे ऐंशी टीएमसी पाणी तत्काळ गोदावरी खोऱ्यात वळविण्यात यावे. या संदर्भात सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्र याचिका दाखल केली. याची सुनावणी दोन एप्रिल रोजी झाली. याबाबत तुम्ही उच्च न्यायालयात जाऊन सदरचे आदेश प्राप्त करून द्यावेत असा उद्देश सर्वोच्च न्यायालयाने केला, अशी माहिती कोल्हे कारखान्याच्या वतीने बाजू मांडलेले ॲडव्होकेट एम वाय देशमुख यांनी दिली आहे. आदिवासी कुटुंबातील एक वर्ष बालिका वैष्णवी मेंगाळ हिचे मंगळवारी रात्री झोळीतून अपहरण करण्यात आले. याबाबत अकोले पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली. बेलापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्पाजवळ वास्तव्यापासून असलेले ठाकर आदिवासी समाजातील शेतमजूर सुनील मेंगाळे हे पत्नी समवेत राहतात. त्यांची एक वर्षाची मुलगी वैष्णवी हीच मंगळवारी रात्री जेवण उरकून आईने घरात बांधलेल्या झोळीत झोपवले. दरम्यान अज्ञात व्यक्तीने वैष्णवीचे अपहरण केल्याचा प्रकार पहाटे उघडकीस आले. याबाबत अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने संगमनेर, राहता, राहुरी, नेवासा तालुक्यातील हातभट्टी विरोधात बुधवारी आणि गुरुवारी विशेष मोहीम राबवून एक लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या आचारसंहितेच्या सोळा ते एकतीस मार्च कालावधीत उत्पादन शुल्क विभागाने एकूण शंभर ठिकाणी छापेमारी करून यात अठरा लाख सत्तेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. वन्य पशु पक्ष्यांची तहान भागविण्यासाठी सुप्याचे सरपंच मनीषा रोकडे व पती उद्योजक योगेश रोकडे पाच वर्षापासून पशु पक्ष्यांसाठी बांधलेल्या पाणवठ्यात स्वखर्चाने पाणी टाकत आहेत. त्यामुळे मुक्या जीवांची तहान भागवली जात आहे. सरपंच मनीषा रोकडे व पती योगेश यांनी आपली सामाजिक बांधिलकी दाखवून शहाजापूर येथील जंगलातील पाणवठ्यात पाणी सोडून मुक्या जीवांना मोठा दिलासा दिला आहे.
निवडणुकांच्या कामासाठी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलाचा वापर केला जातो. येथील मैदानात मोठे परिश्रम घेऊन क्रिकेटसाठी खेळपट्टी बनविण्यासाठी आली आहे. निवडणुकीच्या कामासाठी हे संकुल दिल्यास ही खेळपट्टी खराब होईल, त्यामुळे या क्रीडा संकुलाचा वापर निवडणूक कामासाठी होऊ नये अशी मागणी संगमनेर क्रिकेट असोसिएशनच्या वतीने करण्यात आली. गुरुवारी मागणीचे निवेदन संगमनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी शैलेश शिंगे यांना देण्यात आलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.